आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत यशोभूमी इथं सेमिकॉन इंडिया 2025 या परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. देशात मजबूत, लवचिक आणि टिकाऊ सेमीकंडक्टर तंत्रज्ञानाला चालना देण्याच्या उद्देशानं ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी उद्या सीईओ गोलमेज परिषदेत सहभागी होणार आहे. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग आज 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर येत आहे. पंतप्रधान मोदी यांच्याशी द्विपक्षीय चर्चा ते करतील आणि भारतातील उद्योगपती तसंच व्यापाऱ्यांशी बातचीत करतील. या दौऱ्यादरम्यान लॉरेन्स वोंग कौशल्य विकास, वित्त आणि डिजिटल, नागरी उड्डयन, अंतरिक्ष आणि नौवहन क्षेत्रात सहकार्यासह अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक्सनं स्थापनेपासून गेल्या 8 वर्षांमध्ये 12 कोटींहून अधिक ग्राहक जोडले आहे. अब्जावधी डिजिटल व्यवहारांवर प्रक्रिया केली आहे आणि देशभरात घरपोच बँकिंग सेवा सक्षम केल्या असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलंय. दळणवळण मंत्रालयानं काल एका निवेदनात सांगितलं की 1,64,000पेक्षा जास्त टपाल कार्यालयं आणि 1,90,000पेक्षा अधिक पोस्टमन आणि ग्रामीण डाकसेवक यांच्या अतुलनीय संपर्काचा लाभ यासाठी होतो आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. दरम्यान आंदोलकांमुळे मुंबई परिसरातील रस्त्यांवर प्रचंड गर्दी झाल्यानं दुपारी 12 वाजेपर्यंत रस्ते मोकळे करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं काल मराठा आंदोलकांना दिले होते. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस समोरील रस्ता हळूहळू आंदोलकांनी मोकळा करण्यास सुरुवात केली आहे. नागपूर जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कार्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आज दुपारी 1 वाजता लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलंय. त्या अनुषंगानं नागरिकांकडून दुपारी 12 वाजेपर्यंत तक्रार, निवेदन अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. तक्रार अर्ज दाखल केलेल्या नागरिकांनी व्यक्तिशः लोकशाही दिनात सहभागी होणं आवश्यक आहे. ज्येष्ठा गौरी पूजनाचा सोहळा काल सर्वत्र पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. परवा स्थापन झालेल्या गौरींना काल दुपारनंतर घरोघरी पंचपक्वान्नासह 16 भाज्यांच्या सुग्रास नैवेद्य अर्पण करून त्यांचं पूजन करण्यात आलं. आज या 3 दिवसीय सोहळ्याची गौरी विसर्जनानं सांगता होणार आहे. येत्या काही तासात विदर्भातील नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल.